नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी महेश जाधव प्लांट केअर आपल्या सर्वांच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण सोयाबीन खत व्यवस्थापन या विषयावर चर्चा करणार आहोत. मागील व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन फवारणी, दुसरी फवारणी कोणती करायला पाहिजे याला आपण चांगला रिस्पॉन्स दिला आणि निश्चितच मागील व्हिडिओला जो रिस्पॉन्स आला तो रिस्पॉन्स बघून मला नवीन व्हिडिओ सोयाबीन पिकांवर घेऊन यावा असं वाटलं, त्यामुळे आज आपण हा व्हिडिओ शूट करतोय. त्यापूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मित्रांनो सुरू करूया. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन खत व्यवस्थापन ज्यावेळेस आपण विषय घेतो त्यावेळेस सर्वात महत्त्वाचा फॅक्टर असतो तो नायट्रोजनचा. नायट्रोजनचा फॅक्टर महत्त्वाचा का? त्याचं कारण आहे शेतकरी बांधवांनो, आपण नेहमी चर्चा करतो सोयाबीनची अतिवाढ किंवा सोयाबीनची कमी वाढ ही नेहमी चर्चेचा विषय असतो. कधी कधी सोयाबीन इतकं वाढतं पण शेंगाच लागत नाही, असं का होतं? त्याचे कारण काय काय असतात? आपलं खत व्यवस्थापन नेमकं कुठं चुकतं? जास्तीत जास्त फुटवा येण्यासाठी, जास्तीत जास्त शेंगा लागण्यासाठी, जास्तीत जास्त फळफांद्यांसाठी खत व्यवस्थापन नेमकं कसं असायला पाहिजे, कोणतं खत निवडणं गरजेचं आहे जेणेकरून जास्तीत जास्त फुलं, जास्तीत जास्त फुटवा आणि जास्तीत जास्त फळफांद्या आणि शेंगांची संख्या ही भरपूर राहावी, याच्यासाठी कोणतं खत आपण टाकणं गरजेचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सोयाबीन या पिकाची खत व्यवस्थापन करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्या जमिनीमध्ये सोयाबीन, हरभरा किंवा तेलवर्गीय पिकांची वाढ कशा पद्धतीने होते. जर आपल्या जमिनीमध्ये ही वाढ झपाट्याने होत असेल किंवा जास्त वाढ होत असेल तर अशा ठिकाणी नत्रयुक्त खतं आपल्याला टाळायचे आहे. नत्रयुक्त खतं का टाळायचे आहे? त्याचं कारण आहे जमिनीमध्ये आपण ज्यावेळेस सोयाबीनचं पीक पेरतो त्यावेळेस सोयाबीन हे पीक स्वतः नायट्रोजनची व्यवस्था करत असतं, नत्राची व्यवस्था स्वतःहून करत असतं. ते कसं, हवेतला नायट्रोजन हा हवेतला नायट्रोजन मुळांमध्ये गाठींच्या स्वरूपामध्ये साठवून ठेवण्याची क्षमता ही सोयाबीन या पिकाची आहे. त्याच्यामुळे याला ऑलरेडी कमी नत्र लागतं आणि आपण जर बाहेरून नत्राचा पुरवठा केला तर हे अतिरिक्त नत्र याच्या यानं काय होतं, हे जे दोन पेऱ्यांमधलं अंतर आहे हे वाढतं आणि फळफांद्यांमधलं अंतर सुद्धा वाढतं आणि दोन पेऱ्यांमधलं आणि फळफांद्यांमधलं अंतर जर वाढलं तर ऑब्विसली आपल्या सोयाबीनच्या उत्पादनामध्ये घट येणार हे शंभर टक्के. तर मग त्याच्यासाठी काय करायचं, आता हे बघा, हे हवेतलं जे नायट्रोजन आहे हे या पद्धतीनं मुळांच्या अं, मुळांमध्ये गाठीच्या स्वरूपात हे स्थिर करत असतं. आता तुम्ही जर एखादं सोयाबीनचं झाड उपटलं आणि त्याला जर बघितलं तर अशा प्रकारच्या सोयाबीनच्या मुळांवर गाठी आढळून येतात. आता ह्या गाठी कशाच्या आहेत? ह्या गाठी दुसऱ्या कशाच्या नसून ह्या सूत्रकृमीच्या गाठी नाहीये, ह्या गाठी आहेत नायट्रोजनच्या. मग आता नायट्रोजन एवढ्या मोठ्या प्रमाणात जर या ठिकाणी उपलब्ध आहे तर वरून नायट्रोजन टाकण्याची आवश्यकता नाही. हा, कोणत्या जमिनीमध्ये जास्त वाढ होणार आहे जमिनीमध्ये. चला तर बघूया नेमकं कोणती कोणती खतं आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर खतामध्ये सर्वात सुरुवातीला ज्या जमिनीमध्ये सोयाबीनची वाढ ही कमी असते त्या ठिकाणी आपल्याला दहा सव्वीस सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा ही खतं निवडायची आहे. त्याचं कारण आहे याच्यामध्ये नत्राचं प्रमाण दहा टक्के आहे. आता ही नेमकं किती घ्यायचं आहे तर आपण हे दोन बॅग एकरी घेऊ शकतो. दहा सव्वीसची जर आपण निवड केली तर दहा सव्वीस आपल्याला दोन बॅग एकरी एवढा घ्यायचा आहे, किंवा तुम्ही जर बारा बत्तीस सोळा घेत असाल तर ह्या सुद्धा दोन बॅग एवढंच घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता याच्यामध्ये सल्फर नाही आहे तर आपल्याला एक्स्ट्रा सल्फर याच्या बेनसल्फच्या माध्यमातून घ्यायचं आहे. सोयाबीन या पिकासाठी सल्फरची आवश्यकता सुद्धा असते आणि मग दहा किलो सल्फर एकरी एवढं पुरेसं आहे. त्याच्यामुळे सल्फर आपल्याला एक बॅग घ्यायचं आहे, एक बॅग सल्फरची सुद्धा घ्यायची आहे. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेटची सुद्धा गरज असते, कारण मॅग्नेशियम सल्फेट हे क्लोरोफिल तयार करण्याचं काम करतं आणि क्लोरोफिलमुळे हरितद्रव्य तयार होत असतं. तर याची सुद्धा दहा किलो एवढी गरज एकरी आपल्या पिकाला असते. तर मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, सल्फर दहा किलो. सल्फरमुळे एक फायदा असा होतो की आपलं जे सोयाबीन पीक आहे त्याचं दाण्यामध्ये जे तेलाचं प्रमाण आहे हे सल्फरमुळे वाढून जातं आणि सल्फरमुळे इतरही खतं उपलब्ध होण्यास मदत होते. त्याच्यामुळे सल्फर सोयाबीन या पिकामध्ये नक्कीच असायला हवे. आता ज्या जमिनीमध्ये वाढ जास्त होते अशा जमिनीमध्ये खताचा तोच बेसल डोस असायला नको, कारण आपल्याला वाढ जास्त होते तर त्या ठिकाणी नत्राचं प्रमाण कमी करायचं आहे. मग अशा ठिकाणी आपण कोणत्या खतांची निवड करू शकतो तर त्या ठिकाणी आपल्याला सरळ सरळ सिंगल सुपर फॉस्फेट या खताची निवड करायची आहे. मग आता जर आपण सिंगल सुपर फॉस्फेट घेतलं तर ते नेमकं घ्यायचं तर किती, तर आपल्याला तीन बॅग तीन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायचा आहे एकरी, तीन बॅग. त्याच्यानंतर याच्यामध्ये आता सिंगल सुपर फॉस्फेट सोबत आपल्याला सोळा टक्के फॉस्फरस येतो, बरोबर. त्याच्यानंतर अकरा टक्के सल्फर सुद्धा येतं, अकरा टक्के सल्फर येतं. मग आता सेपरेट सल्फर घेण्याची गरज नाही, आपण त्या ठिकाणी सेपरेट सल्फर घेणार नाही, बेनसल्फरला आपण कट करतोय. त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये पोटॅश नाही आहे तर आपण म्युरेट ऑफ पोटॅश घेतोय. म्युरेट ऑफ पोटॅश आपल्याला घ्यायचं आहे तीस किलो एकरी. आता तुम्ही म्हणाल पोटॅशमुळे सोयाबीनची वाढ कमी होते, असं काही नसतं. पोटॅशला स्वतःला लागू व्हायला पस्तीस ते चाळीस दिवसांचा कालावधी लागतो. जमिनीत टाकल्यावर लागू होण्यासाठी एवढा कालावधी लागतो, तर या कालावधीमध्ये तुमचं पीक हे पुढे जात असतं. त्याच्यामुळे पोटॅशचा अडथळा होतो असं काही नसतं. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट मात्र आपल्याला दहा किलो हे लागणारच आहे. या ठिकाणी सुद्धा आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट ही लागणार आहे. मॅग्नेशियम सल्फेटमुळे काळोखी हिरवेगारपणा टिकून राहतो आणि येलो मोझॅक हा जो व्हायरस आहे हा मॅग्नेशियम सल्फेटच्या वापरामुळे थोडासा कमी प्रमाणात त्याचा प्रादुर्भाव जाणवतो. अशा पद्धतीनं आपल्याला सोयाबीन या पिकाचं खत व्यवस्थापन करायचं आहे. खत व्यवस्थापन करताना सुरुवातीला नायट्रोजनला कंट्रोलमध्ये ठेवणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त फुटवा होण्यासाठी फॉस्फरसची आवश्यकता असते, पोटॅशची सुद्धा आवश्यकता असते, कारण पोटॅश आपल्याला जास्तीत जास्त काटकपणा, पोटॅशमुळे काय होतं की रोग प्रतिकारक शक्ती आपल्या पिकाची वाढत असते. येलो मोझॅक व्हायरसला काउंटर करण्यासाठी पोटॅश जर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण जर टाकला तर तो चांगल्या पद्धतीने काम करतो आणि पोटॅशला तसंही पस्तीस ते चाळीस दिवस लागू होण्यासाठी लागतात. त्याच्यामुळे पोटॅशमुळे आपल्या सोयाबीनची वाढ ही खुंटते किंवा कमी राहते असं काही नसतं. त्याच्यामुळे सर्व घटकांचा व्यवस्थित समावेश करून आपल्याला संतुलित असा बेसल डोस सोयाबीन या पिकासाठी करायचा आहे. चला तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सद्वारे कळवा. नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.